श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज एकवीस ऑक्टोबर वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे दिवाळी, वर्षातील सर्वात मोठा आणि सर्वात शुभ सण. तर या दिवशी संपूर्ण भारतात लक्ष्मीपूजन मोठ्या श्रद्धेने केलं जातं. लक्ष्मीपूजनाचा अर्थ फक्त पैसा मिळवणे एवढाच नसतो, तर आपल्या घरात आरोग्य, यश, शांती आणि आनंद नांदावा, लक्ष्मी माता घरात स्थिर राहावी हा त्यामागचा खरा हेतू असतो. या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेमुळे तिची कृपा आपल्या घरात कायम राहते आणि त्यामुळे जीवनामध्ये स्थैर्य, भरभराट आणि सुख येतं. लक्ष्मी मातेबरोबरच भगवान श्री गणेश यांची सुद्धा पूजा केली जाते, कारण गणपतीची कृपा बुद्धी, यश आणि शुभफल देणारी मानली जाते. तसेच भगवान कुबेरांची सुद्धा पूजा केली जाते, ज्या घरात आलेल्या संपत्तीचं रक्षण करतात आणि समृद्धी टिकवून ठेवतात. सरस्वती मातेची आराधना केल्याने ज्ञान आणि शांती प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी या सर्व देवतांचं पूजन केलं जातं. या पूजेमध्ये एक विशेष महत्त्वाची देवी असते, ती म्हणजे केरसुनी. धार्मिक परंपरेनुसार केरसुनी ही अलक्ष्मी आणि दारिद्र्य दूर करणारी देवी मानली जाते. तिच्या पूजेमुळे घरातील नकारात्मकता, अडचणी आणि दारिद्र्य नाहीसं होतं आणि सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होतं. लक्ष्मी पूजनाचा हा दिवस इतका शुभ असतो की या दिवशी केलेले काही खास उपाय आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. आज मी तुम्हाला एक अतिशय साधा, सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज दिवाळीच्या दिवशी तुमच्या घरात एक खास जागी स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक जर योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेमध्ये काढलं तर घरातील भांडणं, शत्रूंचा त्रास, आजारपण, वास्तुदोष आणि वाईट नजर घरातनं दूर होते असं मानलं जातं. घरातील दारिद्र्य नाहीसं होतं आणि घरात लक्ष्मी मातेचं अखंड वास्तव्य होतं. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तर हे स्वस्तिक नेमकं कुठे काढायचं आहे आणि कोणत्या वेळेत काढायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करायचा आहे. दिवाळी हा केवळ एक सण नसून घरात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा आणि तिचं स्वागत करण्याचा सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या घरातील काही खास ठिकाणी स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं असतं, कारण या ठिकाणी काढलेलं स्वस्तिक घरासाठी अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. काही स्वस्तिक सकाळीच काढायचे असतात आणि काही स्वस्तिक हे संध्याकाळी लक्ष्मी पूजनाच्या वेळी काढायचे असतात. हिंदू धर्मात स्वस्तिक हे सर्वात पवित्र आणि शुभ चिन्हांपैकी एक मानलं जातं. स्वस्तिक म्हणजे कल्याण, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक. आपल्या घराचं आणि कुटुंबाचं कल्याण व्हावं, नकारात्मकता दूर व्हावी आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी हा उपाय केला जातो.
ज्योतिषशास्त्रात देखील असं सांगितलं आहे की जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे सकारात्मक ऊर्जा अनेक पटींनी वाढते आणि म्हणूनच प्रत्येक शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिक काढण्याची परंपरा आहे. दिवाळीच्या दिवशी स्वस्तिक काढणं अधिक महत्त्वाचं मानलं जातं, कारण हा दिवस देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात शक्तिशाली दिवस असतो. स्वस्तिक हे केवळ चिन्ह नसून ते एक पवित्र आवाहन असतं. जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तेव्हा लक्ष्मी मातेबरोबरच भगवान कुबेर, श्री गणेश आणि इतर अनेक देवी देवता आपल्या घरात येतात असं मानलं जातं. या स्वस्तिकाची पूजा केली की देवतांचा आशीर्वाद घरात मिळतो आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. स्वस्तिक काढल्याने वास्तुदोष दूर होतो, नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात कायम सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होतं. ज्या घरात दिवाळीच्या दिवशी हा उपाय केला जातो त्या घरातील दारिद्र्य नाहीसं होतं आणि लक्ष्मी मातेचा अखंड वास तिथे होतो असं म्हटलं जातं. फक्त आर्थिक भरभराटच नव्हे तर घरातील कटकटी, शत्रूंचा त्रास, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष आणि वाईट नजरबाधा हे सगळं दूर होतं आणि आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीचा मार्ग खुला होतो. स्वस्तिक हे केवळ एक चिन्ह नसून ते शुभत्व, समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे असं मानलं जातं. दिवाळीच्या या शुभ दिवशी घरातील काही महत्त्वाच्या ठिकाणी स्वस्तिक काढलं की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो, नकारात्मकता घरातनं दूर होते आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात असं मानलं जातं. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका छोट्या वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक गंध तयार करायचा आहे आणि पहिलं स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. त्याआधी दरवाजा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण पूजा करताना जागा शुद्ध आणि पवित्र ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. दरवाजा स्वच्छ झाल्यानंतर कुंकवाच्या गंधाने तुम्हाला एक सुंदर असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्याचा आकार नीट आणि पूर्ण असावा. स्वस्तिकामधले चार बिंदू आणि साईडच्या दोन लाईन सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत. तर ही बिंदू देवत्वाचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे ते देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढण्याचं कारण म्हणजे याच मार्गाने देवी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. जेव्हा ते स्वस्तिक पाहते तेव्हा ती प्रसन्न होते आणि घरामध्ये स्थिर वास करते. त्यामुळे स्वस्तिक काढल्यावर त्याखाली ओम विष्णवे नमः हा मंत्र कुंकवाने तुम्हाला लिहायचा आहे. मग स्वस्तिकाला हळदी कुंकू लावा आणि मधोमध एक दोन तांदळाचे दाणे चिटकवा. त्यानंतर धूपदीप अगरबत्तीने स्वस्तिकाची पूजा करा. त्यानंतर दुसरं स्वस्तिक देवघरात देवघराच्या मागच्या भिंतीवर काढायचं आहे आणि तिथे सुद्धा त्याच पद्धतीने कुंकवाने स्वस्तिक काढून त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि अगरबत्ती धूप ओवाळायचं आहे. देवघर हे देवतांचं स्थान असल्यामुळे इथलं स्वस्तिक घरात शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवतं. तिसरं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा जिथे तुम्ही पैसे किंवा महत्वाची कागदपत्र ठेवता त्या ठिकाणी काढायचं आहे, कारण लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आणि धनसंपत्ती वाढवण्यासाठी हे स्वस्तिक विशेष शुभ मानलं जातं. तिजोरीमध्ये काढलेलं स्वस्तिक लक्ष्मीला आकर्षित करतं आणि घरात संपन्नता टिकवून ठेवतं. संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळी जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक काढणं खूप महत्वाचं आहे. चौरंग किंवा पाट ठेवण्यापूर्वी तांदळाने स्वस्तिक काढा आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि मगच पूजेची मांडणी करा.
तांदूळ हे पवित्र धान्य मानलं जातं आणि त्यावर काढलेलं स्वस्तिक देवी देवतांना अत्यंत प्रिय असतं. यानंतर झाडू म्हणजेच केरसुनी ठेवताना सुद्धा त्याखाली सुद्धा एक स्वस्तिक काढा. हे स्वस्तिक कुंकवाने किंवा तांदळाने तुम्ही काढू शकता. झाडू ठेवताना तिची मूठ लक्ष्मीच्या दिशेला असावी, कारण या दिवशी केरसुनीची पूजा केली जाते आणि तिच्या पूजेने घरातील अलक्ष्मी दूर होते आणि केरसुनीच्या मुठीवर छोटंसं एक स्वस्तिक काढल्याने नकारात्मक शक्ती घरातनं निघून जातात आणि लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते असं मानलं जातं. आणखी एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे तुळशी वृंदावन. तुळशीपाशी सुद्धा कुंकवाने किंवा तांदळाने एक स्वस्तिक काढा आणि त्यावरती हलकसं हळदी कुंकू अर्पण करा. तुळशी हे पवित्रतेचं प्रतीक असल्यामुळे इथं काढलेलं स्वस्तिक घरात शांती, मंगल आणि सकारात्मक ऊर्जा आणतं. दिवाळीच्या या दिवशी अशा पद्धतीने घरात वेगवेगळ्या ठिकाणी स्वस्तिक काढलं तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो, घरातील वास्तुदोष दूर होतात, वाईट शक्ती नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदतो. तर हा उपाय अतिशय साधा सोपा आहे, पण याचा परिणाम मात्र खूप मोठा आणि प्रभावी आहे. आता बघा, सगळ्यात सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीची पावलं सुद्धा काढत असतो आणि ही लक्ष्मीची पावलं खूप शुभ मानली जातात. तुळशीपाशी आपण देवी लक्ष्मीची पावलं उमटवतो आणि तीच पावलं आपण हळूहळू त्या ठिकाणी नेत असतो जिथे लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे. कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि जेव्हा आपण पावलांनी त्या ठिकाणी पूजनासाठी मार्ग दाखवतो तेव्हा असं मानलं जातं की लक्ष्मी माता आपल्या घरात स्वतःच्या पावलांनी प्रवेश करत आहे आणि घरात समृद्धी, सुख आणि शुभत्व आणत आहे. तर यावेळी एक खास उपाय करायचा आहे. जो झाडू किंवा केरसुनी आपण लक्ष्मी पूजनामध्ये वापरणार असतो तर ती पूजन सुरू करण्याआधी तुळशीपाशी नेऊन ठेवायची आहे आणि तिथे त्या झाडूची मनापासून पूजा करायची आहे आणि तिला हलकसं हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिला लक्ष्मी मातेचं स्वरूप मानून तुळशीपाशी नतमस्तक व्हायचं आहे आणि त्यानंतर तो झाडू आपल्या हातात उचलून तुम्ही जिथे लक्ष्मी पूजन करणार आहात त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातली अलक्ष्मी दूर होते, वाईट ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होते असं मानलं जातं. तर हा उपाय जरी साधा असला तरी त्याचा परिणाम मात्र खूप सकारात्मक आणि प्रभावी आहे. लक्ष्मी पूजनात यामुळे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं आणि घरात खऱ्या अर्थाने शुभत्व आणि भरभराट येते. याचबरोबर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अजून एक महत्त्वाचं स्वस्तिक स्वयंपाकघरात काढणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. स्वयंपाकघर हे घराचं धन आणि अन्नाचं केंद्र असतं आणि इथे स्वस्तिक काढल्याने लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते, अन्नधान्याची भरभराट होते आणि समृद्धी कायम टिकून राहते. तर हा उपाय सोपा आणि प्रभावी आहे. तुमच्या घरात तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरात तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील, वातावरण प्रसन्न होईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावरती होईल. त्याचबरोबर आज लक्ष्मीपूजनाच्या रात्री एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रात्री बारा वाजेपर्यंत घरातील कोणतेही लाईट बंद करू नका. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड राहील याची विशेष काळजी घ्या, कारण असा विश्वास आहे की जिथे प्रकाश असतो तिथेच माता लक्ष्मी येते आणि ती आपल्या घरामध्ये वास करते. म्हणून सगळ्या लाईट्स चालू ठेवा, अंधार कुठेही होऊन देऊ नका आणि मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं, कारण हाच तो मार्ग असतो जिथून लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करते. देवघरामध्ये जिथे लक्ष्मी पूजन केलेलं आहे तिथे एक मोठा दिवा लावायचा आहे जो रात्रभर अखंड तेवत राहील एवढं तूप किंवा तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे.
त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा एक मोठा दिवा लावायचा आहे जो पहाटेपर्यंत जळत राहील. कारण असं म्हणतात की लक्ष्मी रात्री प्रत्येकाच्या घरी फिरते आणि जिथे दिवा लावलेला असतो तिथे विशेष कृपा करते आणि त्या घरामध्ये प्रवेश करते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, लक्ष्मी पूजनाच्या वेळी किंवा पूजन झाल्यानंतर कोणतेही पैशाचे व्यवहार करू नका, कारण या दिवशी पैसा बाहेर गेला तर लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही असा विश्वास आहे आणि म्हणून या दिवशी पैशांचा व्यवहार पूर्णपणे टाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर ही छोटी पण अतिशय प्रभावी काळजी घेतली तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर अधिक प्रमाणात राहील, घरात सुख समृद्धी वाढेल आणि वातावरण नेहमी घरातलं सकारात्मक राहील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.